श्री तो ज्ञान देव तुकार मुक्ता बाई की जय गेम जी ए एमी गेम गेम मंजे खेल ग्रुप जी आर ओ यू पी एस ग्रुप ग्रुप मंजे कर समुआ हु डब्ल्यू एच हु हु मंजे कौन व्हाट डब्ल्यू एच डी व्हाट व्हाट मंजे का है? पॅन पी ए एन पॅन पॅन म्हणजे दवा फॅन एस एन पॅन फॅन म्हणजे पंखा फिश एफ आय एस एस फिश फिश म्हणजे मासा न्यू एन ए डब्ल्यू न्यू न्यू म्हणजे नवीन आउट ओ यू टी आउट आऊट म्हणजे बाहेर ओड ओ डब्ल्यू डब्ल्यू ओडी उड उड म्हणजे लाकूड रोज आर ओ आर सी रोज रोज म्हणजे गुलाब शॉप एस एच ओ पी शॉप शॉप म्हणजे दुकान मॅट एम ए टी मॅट मॅट म्हणजे चटी मिल्क एम आय एल के मिल्क मिल्क म्हणजे दूध ऑफ ओ एक्स ऑक्स ऑक्स म्हणजे बैल काऊ का सीओब्ल्यू काऊ काऊ म्हणजे गाय फ्रेंड्स एफ आर आय फ्रेंड म्हणजे मित्र सिटी सीआय सिटी सिटी म्हणजे शहर बॉय बी ओ आय बॉय बॉय म्हणजे मुलगा गर्ल जी आर आय एल गर्ल गर्ल म्हणजे मुलगी वेल डब्ल्यू ई एल वेल वेल म्हणजे विहीर पीपल ई पीपल पीपल म्हणजे माणसे प्लांट टी एन एस प्लांट प्लांट म्हणजे रोपटे कॅट टी कॅट कॅट म्हणजे माजर ग्रास जी आर ए एस ग्रास ग्रास म्हणजे गवत फ्रूट्स एफ आर यू आय टी फ्रुट फ्रुट्स म्हणजे फळे डॉग डीओी डॉग डॉग म्हणजे कुत्रा बाईक बी आय केस बाईक बाईक म्हणजे मोटरसायकल ऑइल ओ आय एल ऑइल ऑइल म्हणजे तेल सॉल्ट एस एल टी सॉल्ट सॉल्ट म्हणजे मीठ शुगर एस यू जी ए आर शुगर शुगर म्हणजे साखर रेडी आर ए डी वा रेडी रेडी म्हणजे तयार होणे रीड आर ई डी रीड रीड म्हणजे वाचन करणे इट ई ए टी इट इट म्हणजे खाणे स्टार्ट एस टी आर टी स्टार्ट स्टार्ट म्हणजे सुरू करणे रॉंग डब्ल्यू आर ओ एन जी रॉंग रॉंग म्हणजे चुकीचे चान्स सी एच ए एन सी ई चान्स चान्स म्हणजे संधी यांड ए ए एन डी एंड एंड म्हणजे शेवट इयर वाय ए आर इयर इयर म्हणजे वर्ष टुडे टी यू डी ए वाय टुडे टुडे म्हणजे आज फ्रेश एफ आर ई एस एच फ्रेश फ्रेश म्हणजे ताजे चिली सी एच आई एल सी ई चिली चिली म्हणजे मिरच्या हॅपी ए एच ए पी वाय हॅपी हॅपी म्हणजे आनंदी पंप पी ओ एम पी पंप पंप म्हणजे पंप मैन एम एन मैन मैन म्हणजे माणूस नेम एन ए एम नेम नेम म्हणजे नाव सॉरी एस ओ आर वाय सॉरी सॉरी म्हणजे माफ करणे फन एफ यू एन फन फन म्हणजे मौज मजा टाइम टी आई एम ई टाइम टाइम म्हणजे वेळ प्ले बी एल बीएलए प्ले प्ले म्हणजे खेळणे आउ डब्ल्यू नाव नाव म्हणजे आता स्लाइड एस एल आय डी स्लाइड आयडी म्हणजे घसरगुंडी हाई एच हाई हाय म्हणजे उंच लो एल डब्ल्यू लो लो म्हणजे खालचा स्विंग एल डब्ल्यू आय एन जी स्विंग स्विंग म्हणजे झोका लॅडर एल ए एडब्ल्यू डी ई आर लॅडर लॅडर म्हणजे सीडी गेट जी टी गेट गेट म्हणजे मिळवणे हॅबिट एच ए बी आय टी हॅबिट हॅबिट म्हणजे सवय टब यू बी टब टब म्हणजे आंघोळीचा टब क्रीम सी आर ई ए अमी क्रीम क्रीम म्हणजे मलाई लॉक येलो सी के लॉक लॉक म्हणजे कुलू बेस्ट ई एस टी बेस्ट बेस्ट म्हणजे उत्तम टेस्ट ई एस टी टेस्ट टेस्ट म्हणजे चाचणी माइन जमा ॲनिमाइन माइन म्हणजे माझे प्लॅनेट पी एल ए एन ई टी एस प्लॅनेट प्लॅनेट म्हणजे ग्रह डिस्ट्रॉय ई एस टी आर ओ आय डिस्ट्रॉय डिस्ट्रॉय म्हणजे नष्ट करणे हर याचे याची आर बी हर भरभ म्हणजे औषधी ऑफ सीओपी म्हणजे शिप डीयर म्हणजे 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 गाव हार्स हॉर्स आर एस एसई हॉर्स हॉर्स म्हणजे घोडा क्यूट क्यू आय टी क्यूट क्यूट म्हणजे चालते होणे एर इयर इयर म्हणजे वर्ष क्यू वायवयू यू म्हणजे तू गो जीओ गो गो म्हणजे जाणे बुक बी ओ के बुक बुक म्हणजे पुस्तक मून एम ओ एन मून मून म्हणजे चंद्र डग ओ सी के डग डग म्हणजे मदर एम ओ टी एच आर मदर मदर म्हणजे आई आईर एफ एच आर फादर फादर म्हणजे बाबा किंग के आय किंग किंग म्हणजे राजा मंकी ओ एन के मंकी मंकी म्हणजे माकड इस्टी इस्ट म्हणजे पूर्वली रिवली म्हणजे -E -E really, really प्रकट लेझी एल ए झेडवाय लेझी लेझी म्हणजे आर सी क्रेझीआरएडवाय क्रेझी क्रेझी म्हणजे बिघडलेला रूड आर यू डीआर रूड रूड म्हणजे उद्धट फार्म फार्म म्हणजे खंबीरगम हिरर इ डबल आर ओ आर हिर हिरळ म्हणजे चुकप्रात ब्युटी

हैंड एच एन डी हैंड हैंड मे हाथ बॉक्स बीओ एक्स बॉक्स बॉक्स मे पेटी पेन सी एन पेन पेन मे कलम कम सीओ सीओ एम ई कम कम मे ने एप्पल ए डबल पी एल एप्पल एप्पल मे सफरचंद जम जी यू एम पी जम जम मे उड़ी मारने मी एम मी मी मे मला वॉल

चहा मैथी एच मैथ मैथ डॉंकी के गधा संडे संडे रविवार वेस्ट डब्ल्यू एस टी वेस्ट वेस्ट पूर्व पश्चिम मंडे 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 सोमवार बॉय बी एडीबी बॉय बैटबॉल खराब इलेवन एन इलेवन इलेवन अक ट्वेंटी टी डब्ल्यून टी वाई ट्वेंटी ट्वेंटी वीस थाउजंडी एच ओ यी थाउजेंड थाउजेंडे हजार हंड्रेड एच यू एन डी आर डी हंड्रेड हंड्रेड मे शंबर सिक्सटीन एस आई एक्स टी वाई सिक्सटी सिक्सटी साठ सेवनटीन एस सी एन सेवन ए टी वाई सेवनटी से सत्तर से एट ए आई जी एस टी एट एट मे आठ पेज पी पी ए जी पे पेज वही चाहन एन आई एन ई नाइन नाइन नौ yo r toy toy म्हणजे खेळणे b b w b म्हणजे मधुमासी air a i r e r म्हणजे हवा friday f r i d a y वा फ्रायडे फ्रायडे म्हणजे शुक्रवार dark d a r k dark dark म्हणजे घट्ट wed w e d a n d a वा वेनेडय वेनेडय म्हणजे बुधवार kite k a i t kite kite म्हणजे पतंग hat h a t h a t म्हणजे टोपी red r e d red red म्हणजे उंदिर hat eight

एल पी हेल्प हेल्प मे मदद करनी मैक्स एम एक्स मैक्स मैक्सॉक एस टी पी स्टॉक स्टॉक एस एल ए के ई स्टॉक स्टॉक देह मिक्स ए एक्स मिक्स मिक्स मिलने फिफ्टीन एफाइफ टी वा फिफ्टी फिफ्टी पन्ना वन हंड्रेड ओ एन ई वन एच एन डी आर हंड्रेड एकशे एक बिग बॉय बी आई जी बिग बी ओ आई बॉय बिग बॉय बिग बॉय मुलगा फिल्म एफ आई एफ डब्ल्यू एल फिल वाटणे दैट डी ए टी दैट दैट म्हणजे तो बॉटल बी बी ओ टी एल बॉटल बॉटल म्हणजे बॉटल गॉड जी ओ डी गॉड गॉड म्हणजे देव हेअर एच ए एच आई आर हेअर हेअर म्हणजे केस नाउन एन ओ यू एन नाउन नाउन म्हणजे नाम वर्ब वर् आर वर्ब म्हणजे क्रियापद एडी आर वी एडी आर वी एर वी हॅडव्हर म्हणजे क्रियाविशेषण प्रोनाम एम प्रोनाम म्हणजे सर्वनाम कूल सी सी डबल कूल कूल म्हणजे थंड मिक्स एम आय एम आय एक्स मिक्स मिक्स म्हणजे मिळवणे म्हणजे डुक्कर रेन आर आर ए आय एन रेन रेन म्हणजे पाऊस लिप एल आय पी लिप लिप म्हणजे वेबलई टेबल टेबल म्हणजे पाडे बॉडी बी वाई बॉडी बॉडी शरीर येलो वाय डबल ओ डब्ल्यू येलो येलो पिवड़ा एक्स्यूव ए डी जे सी डी आई एल नाम विशेषण मदद करते प्रण पी आर एन प्रोण म्हणजे सर्वनाम आदि शक्ति मुक्ता बाई की जय